कोणहोतीसतूकायझालीसतू मालिकेच्या आजच्या भागात यश जबरदस्ती कावेरीला बाजूला घेऊन येतो. कावेरी थोडेसे अवघडल्यासारखे होते. यशला ती विचारते की हे सगळं तुम्ही माझ्यासाठी? तेव्हा यश म्हणतो की का, सकाळपासून तुमचा उपवास होता, त्यामुळे तुमच्यासाठी हे सगळं घेऊन आलोय मी. खिचडी आहे, साबुदाणा वडे आणि मस्त दही आहे. जर तुम्ही इतर सगळ्यांची काळजी घेऊ शकता तर मी तुमची काळजी घ्यायला हरकत काय आहे? कावेरीने दिवसभर एकतर काही खाल्लेलंही नसतं, त्यातून तिचा उपवास आणि आताही ती काही खायला तयारच होत नाही. मग काय, यश तिनेच लढवलेली शक्कल आत्ता लढवतो. तो मुद्दाम प्रत्येकाच्या नावाचे एक एक घास तिला भरवायला लागतो. तिच्या हबूसच्या नावाचा, उदयच्या, काऊच्या, चिकूच्या नावाचा. आणि शेवटी कावेरी आता पुढे खायला नकारच देते. तेव्हा यश तिला दटावतो, असं कसं चालेल, तुम्हाला तर हे सगळं संपवावं लागेल आणि जोपर्यंत तुम्ही नाही खाणार तोपर्यंत मी इथेच बसून राहणार. आता तो हट्टालाच पेटतो. कावेरीला यश एखाद्या छोट्या मुलासारखं वागतो ते पाहून खूप हसू येतं आणि शेवटी यशने कावेरीची मनधरणी केलेलीच असते. कावेरी पोट भरून खायला तयार होते, फक्त तयारच होत नाही हा, तर कावेरी यशसाठी ते सगळं खाऊन सुद्धा घेते. यश तर कावेरीचे सगळी सेवा करतो. तो तिच्यासाठी पाणीही पटकन घेऊन येतो. पाणी पिल्यानंतर परत परत फिरून यश त्याच प्रश्नावरती येऊन अडखळतो. तो कावेरीला विचारतो, आत्ता सांगा, तुम्हाला मला नक्की काय सांगायचं होतं? कावेरी थबकते आणि तिला विद्यासोबतचं झालेलं बोलणं आठवतं. विद्याला तिने वचन दिले की कावेरीच्या भूतकाळाबद्दल ती यशला नाही सांगणार. का तर परत जर यशला तिच्याबद्दल सगळं माहिती होतं, ही गोष्ट जर माला समजली तर त्यांचं नातं परत तुटेल आणि या भीतीपोटीच कावेरी मूग गिळून गप्प बसते. यशला ती आपल्या मनातलं सगळं सांगून टाकते. मला तुमच्यामध्ये एक बेस्ट फ्रेंड मिळाला आहे, आपण आयुष्यभर ही मैत्री अशीच जपून ठेवायची ना. आणि स्वतःहून कावेरी यश पुढे मैत्रीचा हात करते. हळूहळू यशला सुद्धा कावेरीचा सहवास आवडू लागलेला असतो. तोही तिची मैत्री स्वीकारतो. कावेरीने आतापर्यंत यशसाठी जे जे काही केलं ते सगळं त्याच्या नजरेसमोर उभं राहतं आणि तो एकटक तिच्याकडे पाहतच राहतो. खूप वेळ यश कावेरीच्या डोळ्यात डोळे घालून बघतो. त्यानंतर जेव्हा तो कावेरीचा हात आपल्या चेहऱ्याजवळ आणतो तेव्हा कावेरीला वाटतं की बहुतेक यश तिच्या हातावर किस करेल की काय, आणि या भीतीने ती त्याच्या हातून हात काढून घेणार. यशने जबरदस्ती हात पकडून ठेवलेला असतो. यश कावेरीच्या हातावर असलेला पापणीचा केस तिला दाखवतो आणि परत तोच केस आहे त्या ठिकाणी ठेवून देत कावेरीला सांगतो की विष मागा, तुम्हाला हवी असलेली विष मागा. तेव्हा कावेरी म्हणते की काहीतरीच काय. तेव्हा यश तिला समजावतो की मॅडम, लॉजिक वगैरे काय लावत बसू नका, फक्त याने होणारं मॅजिक बघा. आणि तो शिट्टी वाजवतो. त्या क्षणी यशवरती, यशच्या बोलण्यावरती विश्वास टाकत कावेरी आपला हात आपल्या जवळ आणते. डोळे बंद करून ती विष मागते की भीतीचं सावट जाऊ दे आणि सगळं सुरळीत होते. हे घर परत एकदा हसतं खेळतं आणि आनंदित होऊ देत. खरं तर यश कावेरीच्या त्याच गोड बेधडक स्वभावाच्या प्रेमात पडलेला असतो. यश सुद्धा विष मागतो, आत्ता तुमचा हात माझ्या हाती आहे कावेरी, मी आयुष्यभर तुमची साथ कधीच नाही सोडणार, असं तो कावेरीला मनोमन वचन देऊन टाकतो. ज्यावेळेस कावेरी डोळे उघडून त्याच्यावरती फुंकर मारते, यश तिला कुतूहलाने विचारतो की काय मागितलं तुम्ही? तेव्हा कावेरी आपला हात त्याच्या हातून काढून घेते आणि त्याला सांगते की आत्ता नाही सांगू शकणार, सिक्रेट आहे. थोडा वेळ थांबून जेव्हा कावेरी यशला शब्द देते की वेळ आल्यावरती ती त्याला सगळं खरं नक्की सांगेल, तेव्हा यशचा तिच्यावरती पूर्ण विश्वास असतो. तो उठतो, परंतु दरवाजात जाता क्षणी यशची पावलं अडखळतात. परत फिरून तो कावेरीकडे एकटक बघायला लागतो. कावेरीचीही त्याच्याशी नजरानजर होते. दोघेही एकमेकांना काहीच न बोलता फक्त एकमेकांकडे पाहतात. त्यानंतर यश एक गोड स्माईल देऊन तिथून निघूनही जातो. यशचं वागणं थोडंसं कावेरीला विचित्र वाटतं. त्याचनंतर दुसऱ्या दिवशी आता कावेरीच्या आयुष्यामध्ये मोठा धमाका होतो. कारण ज्यावेळेस डोरबेल वाजते तेव्हा कावेरी येते, तर कावेरीच्या नावाने कुरिअर आलेलं असतं. कावेरी विचारात पडते की तिच्यासाठी कुरिअर कोणी पाठवलं असावं. त्यानंतर ती सह्या करते आणि कुरिअर तिच्यासाठी जे कुरिअर आलेलं असतं ते रूममध्ये जाऊन जेव्हा ओपन करते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच हादरते. तिचं काळीज पिळवटून निघतं, कारण मंदारने कावेरीच्या विरोधात त्याच्याजवळ असणारे अनेक पुरावे तिला पाठवलेले असतात. जी जमीन कावेरीची होती ती कावेरीच्या नावावरची जमीन तिच्या हापूसने मंदारच्या नावावरती केली. खरं तर मंदारने ती फसवूनच स्वतःच्या नावावर करून घेतली होती. कावेरीबद्दल पेपरात छापून आणलेली बातमी असू देत, का कावेरीला खुनी साबित करण्यासाठीचा प्रत्येक पुरावा त्याने त्या लिफाफ्यामध्ये पाठवून दिलेला असतो. कावेरी जबरदस्त हादरून जाते आणि त्याचसोबत एक महत्त्वाची चिठ्ठीही असते. त्यात मंदारने असं लिहिलेलं असतं की या लग्नात जर तू अडथळा आणण्याचा प्रयत्न केलास तर मग असंच एक कुरिअर तुझ्या घरच्यांच्या, तुझ्या सासऱ्याच्या नावाने त्याच्याकडे नक्की जाईल. कारण मंदारला भीती असते कावेरी काय शांत नाही बसणार. निशाचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवण्यासाठी, नराधम मंदारला धडा शिकवण्यासाठी कावेरी ठोस पावलं उचलेलच आणि तिला रोखून ठेवण्यासाठी मंदारने खेळलेली एक चाल असते. कावेरी आधीच एका धक्क्यात असतानाच आता तिला जबरदस्त दुसरा धक्का बसणार असतो आणि ती अडकणार सुद्धा असते. कारण ज्यावेळेस ते कुरिअर येतं, कावेरी त्याच धक्क्यात घडला सगळा प्रसंग तिला आठवत असताना नेमकं यमुना तिथे येते. यमुना ज्यावेळेस टोकावून बघते तर कावेरीची अवस्था पाहून ती आतमध्ये येते. कावेरीला विचारते की तू रडतीयस? तेव्हा कावेरी जराशी घाबरते. यमुना तिला विचारते की काय आहे हातात तुझ्या? नाही म्हणजे मी येता क्षणी असं लपवलंस काय आहे नेमकं? आणि ती खोदून खोदून कावेरीला प्रश्न विचारायला सुरुवात करते. तेव्हा कावेरी तिला सांगते सुद्धा की काहीच नाहीये. आता यमुनापासून तर सत्य लपवता येणारच नसतं. यमुना अचानक टपकले, ती तर काही ऐकणार नाहीये. कावेरी तिला विनवण्या करते की काहीच नाहीये. यमुना तिला विचारते की काहीच नाहीये ना, मग दाखवायला काय हरकत आहे? आता कावेरी तिला ते कुरिअर दाखवत नाही म्हटल्यानंतर जबरदस्ती यमुनाच्या यमुना तिच्या हातून खेचून घेते आणि ज्यावेळेस त्या कुरिअरमध्ये पाठवले गेलेले पुरावे सगळे यमुनाच्या हाती येतात तेव्हा सुद्धा यमुनाच्या पायाखालची जमीन हादरते. कावेरीला ती म्हणते की तुझ्यावर मला डाऊट होताच. कावेरी हात जोडून विनवण्या करायला लागते की मी तुम्हाला सगळं खरं सांगते, प्लीज प्लीज थोडंसं शांत व्हा. परंतु यमुना आतताईपणा करते. कावेरीला समजून घेतच नाही ती. आधीच कावेरीला घराबाहेर काढण्यासाठी ती टपूनच बसली होती. आयती संधी हाती चालून आलेली ती थोडी सोडणार आहे. आणि मोठ्या मोठ्याने घरातल्या सगळ्यांना ती हाका मारून कावेरीच्या रूममध्ये बोलावते. कावेरी खूप विनवण्या करते, हातापाया पडते, परंतु यमुना तिच्या पदरी दयेची भीकही नाही टाकत. ज्यावेळेस घरातले सगळेच जण येतात त्यावेळेस यमुना सुलक्षणाला म्हणते की मा, मला तर हिच्यावर आधी डाऊट होताच. मी तुम्हाला म्हणत होते ना की ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे. अगं हे बघ, हिच्या होणाऱ्या नवऱ्याने काय पाठवलं इथे. आणि ते सगळे पुरावे जे कावेरीच्या नावाने मंदारने पाठवलेले असतात ते सगळे पुरावे ती सुलक्षणाच्या हाती सोपवते. ते सगळं दृश्य पाहिल्यानंतर सगळ्यांनाच तितकाच शॉक बसलेला असतो. परंतु मला नाही वाटत की ही सत्यता असेल. बहुतेक कावेरीने स्वप्न पाहिलं असावं. यमुना एकावर एक बॉम्ब फोडतच जाते. सगळ्यांसमोर ती मोठा गौप्यस्फोट करते की हिचा होणारा नवरा कोण आहे माहिती आहे तुम्हाला? मकरंद पाटील. आणि बरं, ही फक्त खोटारडीच नाहीये तर खुनीसुद्धा आहे. तेव्हा तर सगळ्यांची आता कोमात जाण्याचीच वेळ आलेली असते. धक्क्यावर धक्के पचवणं त्यांना जडच जातं. अगं मा, ही खूप मोठी फ्रॉड आहे. हिने खून तर केलाय तोही स्वतःच्या वडिलांचा, आणि तिथून पळून इथे आपल्या घरात येऊन लपून बसले ही मुलगी. तेव्हा धक्क्यात असलेला यश पुढे येऊन कावेरीला जाब विचारतो की कावेरी, यामिनी म्हणते, ते सगळं खरं आहे का? तेव्हा यमुना यशवरतीच खेकसते. यश, अरे तोंड घेऊन तिला काय विचारतोयस? हे सगळे फोटोज बघ, हे पुरावे बघ. ज्यावेळेस यमुनाच्या हाती असलेले पुरावे यश स्वतःच्या हाती घेऊन बघतो त्याला सुद्धा जबरदस्त धक्का बसतो, कारण त्या घरात सगळ्यात जास्त यशने कावेरीवरती विश्वास टाकला होता. कावेरी ती निर्दोष असल्याचं सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करते, परंतु रागात असलेली सुलक्षणा येऊन डायरेक्ट कावेरीचं थोबाडच फोडते. त्यावेळी यमुना मात्र मारे आनंद साजरा करते. कावेरी परत एकदा आपली बाजू सिद्ध करण्यासाठीचे प्रयत्न करते, परंतु कोणी ऐकूनच घेत नाही. सुलक्षणा तर तिच्यावरती फसवणुकीचा आरोपच करून मोकळी होते. अगं तू फसवलेस, आम्हा सगळ्यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतलास तू. चिकू लहान असल्याचा फायदा घेतला आणि स्वतःच्या बापाचा खून करून तू इथे येऊन आमच्या घरात लपून बसलीस, वर अजून स्वतःचं नावही बदलत. आता या प्रकरणाला जास्तच फाटे फुटत जातात. सुलक्षणा कावेरीला जा विचारते की तू तर माझ्या उदयची पत्नीही नाही आहेस, म्हणजे नक्कीच नक्कीच या घरात शिरण्यासाठी, स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी तू माझ्या उदयला मारलेस, तूच त्याचा ॲक्सिडेंट घडवून आणला असशील, तूच ते षडयंत्र रचलं असशील. कुठे आहे माझा उदय? काय केलं तू त्याचं? तूच मारलं ना त्याला. रागाच्या भरात सुलक्षणा कावेरीचं ऐकून न घेता तिच्यावरती गंभीर आरोप करते. सुलक्षणा काहीही ऐकून न घेता कावेरीचा हात पकडते आणि फरफटतच तिला बाहेर घेऊन जाते. धक्के मारून स्वतःच्या घराच्या बाहेर हाकलवून देते. तिच्या तोंडावर ती दरवाजा बंद करून घेते. चिकूच्या रडण्याचा आवाज येता क्षणी कावेरीच्या काळजाचा ठोका चुकतो. बाहेरून दरवाजा उघडण्यासाठी त्या हजारो विनवण्या करते. चिकूच्या नावाने जीवाच्या आकांताने हाका मारत असते. परंतु मी म्हटल्याप्रमाणे हे सगळं एक स्वप्नच होतं. दिवसाढवळ्या कावेरीने इतकं भयंकर स्वप्न बघितलेलं असतं. ज्यावेळेस तिचा फोन वाजतो तेव्हा कुठे ती टचकते, भानावर येते. इकडे तिकडे जेव्हा पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतं की बापरे, आपल्यासोबत हे असं काहीच घडलेलं नाही आहे. आणि आत्ता कुठे तिच्या जीवात जीव येतो. कावेरीच्या ज्यावेळेस लक्षात येतं की ते सगळे तिला भास होत आहेत, कावेरी पटकन कपाट उघडते आणि त्या कपाटामध्ये ते पुरावे लपवून टाकते ठेवते आणि चिकूकडे येत चिकूचे जे खेळणं वाजत असतं ते पटकन बंद करून टाकते. आणि त्यानंतर स्वतःच्या मनाशी बडबडते की मंदार हे सगळे पुरावे पाठवून मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्यालाही हे माहिती आहे की चिकूसाठी मला या घरात राहणं किती गरजेचं आहे. परंतु काहीही झालं तरी निशाचं आयुष्य कावेरीला उद्ध्वस्त नाही होऊ द्यायचं आणि तिला ते लग्न होऊच द्यायचं नसतं. कावेरी स्वतःच्या मनाशी निर्धार पक्का करते की काहीही झालं तरी निशाचं लग्न मंदारची ती कधीच नाही होऊ देणार, त्या घरच्यांची फसवणूक ती होऊच देणार नाही. स्वतःला वाचवण्यासाठी ती त्यांना आगीत नाही ढकलू शकत. आणि म्हणूनच कावेरी ठोस पावलं उचलायचं ठरवते, ते म्हणजे घरच्यांना सगळ्यांना खरं सांगायचं.
बाहेर सुलक्षणा तुळशी मातेची पूजा करत असताना यमुना तिला सांगते की मा, मी घरातल्या सगळ्यांना नाश्त्यासाठी बोलावते. ज्यावेळेस यमुना निघून जाते तेव्हाच तिथे धावत कावेरी येते. मोठी हिंमत करून कावेरी सुलक्षणाला सत्य सांगणार इतक्यात तिचं मन तिला अडवतं. कावेरीला नुसतं घाबरवून सोडतं की थांब कावेरी, तू जरी सत्य सांगायचा प्रयत्न केला तरी तुझ्यावरती कोणी विश्वास नाही ठेवणार आहे. तेव्हा कावेरीचं दुसरं मन तिला सांगतं की मग मग काय स्वतःच्या स्वार्थासाठी निशाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ द्यायचं आहे का? तेव्हा तिचं दुसरं मन तिला परत घाबरवतं की ही लोकं तुला जेलमध्ये टाकतील, जेलमध्ये खडी फोडायला जावं लागेल तुला, त्यानंतर चिकूचं काय होईल? अगं कावेरी जरा चिकूचा विचार कर. तेव्हा कावेरी दुसऱ्या म्हणण्याचं ऐकते आणि स्वतः मूक गिळून शांत बसते. तर आजचा भाग इथेच संपतोय. पुढील भागात बघूयात. कावेरीला थोडी कणकणी जाणवते. यश तिला डॉक्टरांकडे घेऊन जायलाही तयार असतो, परंतु कावेरी हट्टीपणा करते. मग काय, आता तिच्या हट्ट पुरवण्यासाठी यशही डबल हट्टीपणा करतो. तो डायरेक्ट डॉक्टरांनाच घरी घेऊन येतो आणि घरातल्या सगळ्यांच्या चेकअपच्या बहाण्याने तो कावेरीचाही चेकअप करून घेतो. तेव्हा डॉक्टर तिला विचारतात की तुम्हाला कसलं टेन्शन आहे का, कारण तुमचा पल्स रेट हाय दाखवतोय, तुम्ही ना योगासनं करा. योगासनं करत असताना डोळे बंद करत केलेली कावेरी यशला विचारते की असं अजून किती वेळ बसायचं आहे? तेव्हा यश तिला म्हणतो की आयुष्यभर. कावेरी ताडकन डोळे उघडते आणि यशकडे पाहतच राहते. तर मंदारने परत नवी खेळी खेळलेली असते. निशावरती हल्ला झालेला असतो तेव्हा इन्स्पेक्टर घरी येतात. सुलक्षणा विचारते की परंतु तुम्हाला कसं कळलं? तेव्हा कावेरी खुलासा करते की मीच स्वतःहून फोन करून बोलवलं. आता कावेरी एक एक करत नराधम मंदारचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणून स्वतःही न अडकता निशाला कसं वाचवणार, पाहणं मनोरंजकच ठरणार.